राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर आपण सामोरे जात आहे, काय भावना आहेत तुमच्या, कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे पुढची?
अकलूज इतके वर्ष ग्रामपंचायत होती. पहिल्यांदाच ही नगर परिषदेची निवडणूक होत असताना ग्रामपंचायतच्या काळामध्ये म्हणावे अशी विकास कामं होऊ शकली नाहीत, कारण अकलूजचा फार मोठा विस्तार त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये अजूनसुद्धा गटरीच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत आणि ह्या सगळ्या मूलभूत सुविधांचा अभाव सध्या आपल्याला अकलूजमध्ये पाहायला मिळतो आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब हे या राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा आहेत. अजितदादांची ओळख एक दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावरती वचक आणि अर्थ खातं ज्या कौशल्याने त्यांनी सांभाळले, आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना ही मला वाटतं अजितदादांच्या कुशल नेतृत्वामुळे अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे चालू आहे आणि अशा नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूजचा विकास, अकलूजच्या विकासासाठी लागणारा निधी हा आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या माध्यमातून भरघोस पद्धतीनं अकलूजला मिळणार आहे, हा विश्वास दादांनी दिल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच घड्याळ परत एकदा घड्याळाचे दिवस अकलूजमध्ये सुरू होतील असा आम्हाला विश्वास आहे.
ओके.
दादा सातपुते म्हणतायत भाजपचे की अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी दहशत पसरवली.
आपण जर अकलूजमध्ये सर्वे केला तर महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत किंबहुना देशात जेवढे पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षाची शाखा अकलूजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचा पदाधिकारीसुद्धा आपल्याला अकलूजमध्ये पाहायला मिळेल. दहशत असू शकेल, पण मला तरी कुठं ती जाणवली नाही. आता एखाद्या वेळेस भाऊंना ती दहशत जाणवली असावी, त्यामुळे ते बोलले असेल, त्यामुळे मी ते खंडन करणार नाही. पण मला दहशत जाणवली नाही, त्यामुळे मी त्याला समर्थन देऊ शकणार नाही.
भविष्यात आपली युती होईल का स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर नगर परिषद सत्ता आली तर भाजपची?
आता महाराष्ट्रामध्ये महासत्ता आहे, महायुती आहे, याच्यामध्ये भाजप आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मानणारा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा शिवसेनेचा पक्ष, अशी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये आता ह्या माघार घेईपर्यंत जी मुदत आहे याच्यामध्ये जर विकास, अकलूजच्या विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून महाराष्ट्रात जे पॅटर्न राबवला तो पॅटर्न जर कोण अकलूजमध्ये राबवू इच्छित असेल तर आम्ही नक्कीच त्याला सकारात्मक उत्तर देऊ. पण जर कोणाचा एकला चलोचाच नारा रेटून धरायचा असेल तर राष्ट्रवादीसुद्धा स्वतंत्रपणे लढायला तयार आहे.
दादा, खरं तर ही निवडणूक नगर परिषदेची आहे, परंतु राज्याचे ग्रामविकास मंत्री सातत्यानं त्यांच्या अकलूजमध्ये फेऱ्या वाढलेल्या आहेत. खरं तर एवढं एका नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी एवढं
नाही, मी असं म्हणणार नाही. आदरणीय पालकमंत्री साहेब या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून ते भेट देत असावेत असं माझा समज आहे. त्यामुळे मला काय त्यात चुकीचं काय असं वाटत नाही मला.
ओके दादा.